दीपावली निमित्ताने आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रामकृष्ण हरी वस्त्र भांडार. Sari, jeans, T shirt, top, leggings top, hosiery, woollen तसेच सर्व प्रकारच्या शूटिंग शर्टिंग तसेच रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन. त्याचप्रमाणे रामकृष्ण हरी वस्त्र भांडार होलसेल व रिटेल कपड्यांचे भव्य शोरूम. आमचा पत्ता: रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, फुलसुंदर market, Pune Nashik road, ST stand समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9561389596 तसेच 7768863198 तसेच 9970243497.